मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपण एका अत्यंत गंभीर विषयावर बोलणार आहोत आणि हा विषय तुमच्याशी, माझ्याशी, आपल्या सगळ्यांशी निगडीत आहे आणि आपण जितकं दूर जाण्याचा या विषयापासून प्रयत्न करू तितका हा विषय आपल्या दिशेने वेगाने झेपावत आहे आणि त्याची आपल्यामधील अनेकांना साधी कल्पनाही नाही, कारण आपण एक समाज म्हणून फार मोठी काळझोप गेले कित्येक वर्ष घेत आहोत. आता हा व्हिडिओ करण्यामागचं कारण असं की बांगलादेशमध्ये जो हिंसाचार सुरू आहे आणि त्या हिंसाचारामध्ये हिंदू दलित कुटुंबांना जे लक्ष्य करण्यात येत आहे त्या अनुषंगाने आपण भूतकाळाचा, वर्तमानाचा आणि भविष्याचा वेध घ्यायला हवा. दीपु चंद्र दास ह्या एका दलित युवकाला त्याच्या काम करण्याच्या ठिकाणावरून बाहेर काढून पोलिसांनी त्याला जमावाच्या स्वाधीन केलं आणि जमावाने त्याची निर्घृण अशी त्याला मारहाण करून त्याला अर्धमेलं बेशुद्ध करून त्याला झाडाला टांगलं फास दिल्याच्या अवस्थेत आणि त्याचे सगळे कपडे काढून टाकण्यात आले होते आणि त्याला पेटून देण्यात आलं. हे अत्यंत हृदयद्रावक, विदारक, मनात राग, चिंता आणि एक प्रकारची भावना सुडाची असं निर्माण करणारं आहे. दुर्दैवाने हिंदू माणूस जगाच्या पाठीवर, तो कुठल्याही समाजाचा असो, तो जर मृत्युमुखी पडला तर आपल्या देशातील तमाम धर्मनिरपेक्षता, सर्व धर्मसमभावाचे गोडवे गाणारे लोक तोंडात मिठाची गुळणी धरून आणि मूग गिळून गप्प बसतात. ते याविरुद्ध अवाक्षरसुद्धा बोलत नाही. म्हणजे हिंदूच्या हिताची कुठलीही गोष्ट असेल तर त्यापासून एक अंतर राखण्याचं, कुठल्याही प्रकारची सहानुभूती, कुठल्याही प्रकारची दया किंवा कुठल्याही प्रकारचं आपल्या संवेदना ते दाखवत नाहीत. त्यांच्या संवेदना फक्त हिंदू सोडून इतर अल्पसंख्याक घटकांसाठी असतात. आता ह्या घटनेनंतर जो काही जगभर माहोल तयार झाला आहे त्याचा आपण विचार करूया. मुळात भारताची फाळणी कशामुळे झाली? तर भारताची फाळणी ही आम्ही हिंदू लोकांसोबत एकत्र राहू शकत नाही, आमचा पंथ वेगळा आहे, त्यामुळे आम्हाला आमचा स्वतंत्र पंथ तिथे पालन करणाऱ्या लोकांचा समूहाचा एक वेगळा प्रदेश हवा म्हणून पाकिस्तानची निर्मिती झाली. आणि पाकिस्तानची निर्मिती ही हिंदूंच्या द्वेषाच्या अनुषंगानेच झाली होती. आणि पाकिस्तानने त्यावेळेपासून जो प्रण केला होता की आम्ही प्रसंगी गवत खाऊ पण 1000 वर्ष भारतासोबत लढू, आणि तो प्रण त्यांनी आज तागायत म्हणजे 2025पर्यंत, म्हणजे नुकतंच आपण पार पाडलेलं ऑपरेशन सिंदूर असेल किंवा दिल्लीत झालेले बॉम्बस्फोट असतील, या इथपर्यंत त्यांनी अत्यंत कसोशीने पाळलेला आहे. आणि आपण जेव्हा असं म्हणतो की भारतामध्ये आपल्याला या जिहादी लोकांच्या समस्यांना, जिहादी लोकांच्या क्रूर कारवायांना तोंड द्यावं लागतंय, तेव्हा आपण हे समजून घेतलेलं असतं की पाकिस्तान सीमेपलीकडे आपले शत्रू आहेच, पण त्यांचं समर्थन करणारे आपल्या देशात अस्तनीतील निखारे आहेत. आणि असे अस्तनीतील निखारे 1947पासून, देश स्वतंत्र झाल्यापासून एका पक्षाने आपल्या इथे पाळलेले आहेत. आणि हे अस्तनीतले निखारे आज आपल्याला चटके देत आहेत. हे अत्यंत विषारी असे घटक आज भारताला चारी बाजूनं खिळखिळं करत आहेत. 1971 साली भले इंदिरा गांधी यांनी पाकिस्तानची फाळणी केली, पूर्व आणि पश्चिम पाकिस्तान, आणि बांग्लादेश वेगळा केलेला असला तरी पाकिस्तानपेक्षाही कट्टर अशा प्रकारची धर्मांधता बांगलादेशमध्ये सुरुवातीपासूनच होती. आपल्या इथे एक सगळ्यात मोठी चूक झाली की पाकिस्तान रूपी भारताची फाळणी झाली तेव्हा जोगेंद्रनाथ मंडल हा दलितांचा पुढारी पाकिस्तानला निघून गेला. तिथे त्यांनी पाकिस्तानची घटना वगैरे तयार करण्यात जो काही सहभाग दिला असेल तो दिला असेल. त्याचं असं म्हणणं होतं की भारतातील हिंदूंपेक्षा पाकिस्तानातील मुस्लिम किंवा मुस्लिम समाज हा जास्त चांगला आहे व तो दलितांना चांगली वागणूक देईल, असा जोगेंद्रनाथ मंडलचा समज होता. परंतु तिथे फाळणीच्या वेळेस असणारी लोकं देवाघरी निघून गेल्यानंतर किंवा अल्लाला प्यारी झाल्यानंतर तिथे देवेंद्रनाथ मंडल याला जी वागणूक मिळाली, म्हणजे त्याला हिंदूंचाच एक भाग समजून किंवा मूर्तिपूजक, बुद्ध धर्मीयसुद्धा मूर्तिपूजक आहे, मूर्तिपूजक समजून <clears throat> जोगेंद्रनाथ मंडल याला पाकिस्तानातून पळती भुई थोडी करण्यात आली आणि तो जीव वाचून पश्चिम बंगालमध्ये परत आला. परंतु त्याच्यासोबत तिथे असणारी दलित कुटुंबे ही तिथल्या पाकिस्तानातील मुस्लिमांचे अत्याचार झेलायला आज तागायत तिथेच अक्षरशः वाईटातलं वाईट जगणं सहन करत आहेत. कधी काळी बांगलादेशमध्ये 30% असणारा, कधी कधी काळी पाकिस्तानमध्ये असणारा 20% समाज आज केवळ हातावर बोटावर मोजण्या इतपत टक्केवारीत उरला आहे. कुठे 1.5%, कुठे 5%, कुठे 4%, कुठे काही. म्हणजे जोगेंद्रनाथ मंडलने पाकिस्तानात जाऊन जी चूक केली आणि तिथल्या दलित हिंदूंना त्या चुकीची फळं आज तागायत भोगावी लागत आहेत, अशीच फळं बांगलादेशातील दलित समाज, हिंदू दलित समाज भोगत आहे आणि कट्टरतावाद्यांच्या कट्टरतेला, त्यांच्या अमानुष अशा हाल करण्याच्या वृत्तीला बळी पडत आहेत. 1971 साली आपण अमेरिकेला जुमानलं नाही, आपण रशियाचा पाठिंबा घेऊन बांग्लादेश स्वतंत्र केला आणि एक प्रकारे अमेरिका आणि युरोपियन संघटनांचा अपमान केला. आपल्या पाठीशी भले रशिया होता, परंतु रशियाच्या सांगण्यावरून आपण पाकिस्तानने जिंकलेला भूभाग, पाकिस्तानचे 70-80 हजार युद्धकैदी सैनिक आपण सोडून दिले. भले पाकिस्तानच्या जेलमध्ये खितपत असलेले आपले 100, 40, 50 कैदी आपण परत घेतले नाहीत. त्याचं काय झालं, कसं झालं, आज तागायत कोणाला माहिती नाही. इतकी पाकिस्तान धार्जिनी धोरणं, इतकी मुस्लिम धार्जिनी धोरणं आपण आज तागायत राबवलेले आहेत. म्हणजे आज भारत हा धर्मनिरपेक्ष आणि हिंदू बहुल देश असला तरी 1947 पासून ह्या देशामध्ये पद्धतशीरपणे हिरवं राज्य आणण्याचं, मुस्लिमांना प्रेरक आणि पोषक अशी धोरणं राबवून कधी काळी त्यांचं राज्य निर्माण करायची पावलं अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने पडत होती. आपल्याला माहिती आहे 1965, 1962, 1971ची युद्ध, त्याच्यानंतर कारगिलचं युद्ध, आता ऑपरेशन सिंदूर, ह्या सगळ्यांच्या पाठीमागे पाकिस्तान आणि चीन आहेत. म्हणजे आपली आघाडी कशी होती, एकीकडे चीनशी लढायचं, एकीकडे पाकिस्तानशी लढायचं, ही दोन शत्रू राष्ट्र, आपण आपले शेजारी बदलू शकत नाही असं अटल बिहारी वाजपेयी म्हणाले, ते अगदी खरं आहे. आणि ही दोन अण्वस्त्र संपन्न शत्रू राष्ट्र शेजारी असताना आपल्या आतमधले जे अस्तनीतील निखारे आहेत की जे भारतातच खाऊन, भारतातच खाऊन, भारतातच लेवून, भारतातच हवा श्वासाद्वारे घेऊनच आपल्या घरादारात एक एक फौज निर्माण करतायत.
म्हणजे एक पुरुष त्याच्या 4 बायका आणि 4 बायकांच्या उदरी 10-10 मुलांचा जन्म, अशा प्रकारचं लोकसंख्या वाढून डेमोग्राफिक बदल करून भारतावर कब्जा करायचे मनसुबे गेले कित्येक वर्ष रचले जात आहेत आणि हिंदूंना पळती भुई थोडी करण्यात येत आहे. हिंदूंनी त्या मोहल्ल्यात जायचं नाही, हिंदूंच्या सणासमारंभाला, मिरवणुकांना दगडफेक होणार, दंगली घडवून आणल्या जाणार. हे सगळं आपण गेले कित्येक वर्ष भाईचारा या नावाखाली आपल्याला सहन करायला लावलंय, गंगा जमनी तहजीब या नावाखाली आपल्याला सहन करायला लावलंय आणि चारा हा हिंदू होतोय आणि भाई त्याच्या नरड्यावरून सुरी फिरवतोय, जशी ती बोकडाच्या नरड्यावरून फिरवण्यासाठी गेले कित्येक वर्ष ते तयारी करत आहेत. हे सगळं मी तुम्हाला का सांगतोय, कारण आता यापूर्वी असलेलं अडीच आघाडीवरचं युद्ध हे आता साडेतीन आघाडीवर पोहोचणार आहे. कारण भारत चारी बाजूने घेरलेला आहे, इकडे पाकिस्तान, वर चीन आणि इकडे बांग्लादेश. आणि ह्या सगळ्या चक्रव्यूहामध्ये युरोपियन देश अमेरिका भारताला सातत्याने कोंडीत पकडायचा प्रयत्न करतायत. कारण अमेरिकेने चीनला मोकळी देऊन चीनची असामान्य अशी प्रगती करायला हातभार लावला. चीन विकसित राष्ट्र झाला आणि तो अमेरिकेला जुमानत नाही. अशी झालेली चूक अमेरिकेला भारतासोबत होऊ द्यायची नाही आणि त्यांना भारतावर वचक ठेवायचा आहे, भारताला पुढे जाऊन द्यायचं नाही. म्हणजे 1971चा बदला आत्ता अमेरिका सांगतोय की तुम्ही रशियाकडून तेल घेऊ नका, तेही भारत ऐकत नाही. आपल्यावर त्यांनी अनेक प्रकारचे अटी लादल्या, ज्याला सँक्शन्स म्हणतो, त्यालाही आपण जुमानत नाही. आपली वेगाने घोडदौड चालू आहे. मग ते विज्ञान तंत्रज्ञान असेल, माहिती तंत्रज्ञान असेल, त्याच्यानंतर उत्पादन असेल, त्याच्यानंतर आयात निर्यात असेल, जी जी काही उत्पादनाची क्षेत्र आहेत, संरक्षण दल असेल, आपलं नौदल असेल, आपलं वायुदल असेल, सगळ्या क्षेत्रांमध्ये आपण अत्यंत चांगली कामगिरी करत आहोत. आणि भारताचा ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्शन हे दिवसेंदिवस वाढत आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरील संस्थांनीसुद्धा भारतातील आर्थिक वाढीचा वेग हा 6.5 ते 7% असा येत्या वर्षात राहण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. त्यामुळे आपलं रशियावरचं अवलंबित्व, आपलं इस्रायलसोबत असणारे संबंध, जगामध्ये निर्माण होत असलेला आपला दबदबा, नरेंद्र मोदी यांच्या कार्यकुशल नेतृत्वाखाली भारताची तयार होणारी एक जगभर तयार होणारी आणि पसरलेली प्रतिमा हे अनेक प्रगत देशांना खुपत आहेत.
त्यामुळे भारत सतत पेटता कसा राहील, भारत सतत अस्थिर कसा राहील ह्याचे प्रयत्न पाकिस्तान, पाकिस्तान प्रेरित दहशतवाद, छुपे युध्द, काश्मीरला सतत आग लावलेली ठेवणं, इकडं चीनला भारताला सतत दबावाखाली ठेवण्यासाठी प्रोत्साहित करणं आणि आता बांगलादेशमध्ये लावण्यात आलेले आग, या सगळ्या माध्यमातून बाहेरचे देश भारतामध्ये मुस्लिम आणि हिंदू हे जे समूह आहेत यांच्यामध्ये आणखी जास्त तेढ निर्माण करून भारताला भयभीत करण्याचा प्रयत्न करतायत. असं आपण जर विविध इतर माध्यमातील यूट्यूबवरील व्हिडिओ पाहिले तर आपल्या लक्षात येईल. आणि दुर्दैवाने आपल्या विचारसरणींमध्ये फरक आहे. ज्या कारणांमुळे पाकिस्तानची निर्मिती झाली, ज्या कारणाच्या आधारावर भारताचा इतिहासामध्ये सुद्धा गुलामगिरी किंवा भारताला घोड्यांच्या टाचाखाली चिरडण्याचा उद्योग झाला, त्या मूलभूत घटना, त्या मूलभूत संकल्पना, ते मूलभूत धोरणं आपण समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही. आपण सनातनी आहोत, आपण मूर्तिपूजक आहोत. भले मग ते जैन असो, भले मग ते बौद्ध असो, भले मग ते ख्रिश्चन असो, भले मग ते पारशी असो, भले मग ते शीख असो, आपण सगळे मूर्तीपूजा करतो, प्रतिमा पूजन करतो. आणि दुसरा एक धर्मांध किंवा जिहादी मानसिकता असलेला पंथ या सगळ्यांना मानत नाही आणि त्यांच्या जगाला त्यांच्या आधिपत्याखालील आणण्याच्या धोरणातील कार्यान्वयनातील अडथळा म्हणून ते हिंदूंकडे गेले कित्येक शतकं पाहत आहेत. म्हणून त्यांच्या निजामी राजवटी असतील किंवा बादशाही राजवटी असतील, हुकुमशाहीच्या राजवटी असतील, त्यांनी कायम हिंदूंना चिरडण्याचंच धोरण बाळगलेलं आहे. ब्रिटिशांनी सुद्धा तेच केलं, धर्मप्रसार धर्मप्रचार केला आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा राज्यकर्त्यांनी हिंदू हिताची, सनातन धर्माच्या पुनरुत्थापनाची धोरणं राबवली नाहीत. त्यांनी धर्मनिरपेक्षता, सर्व धर्म समभावाची टिमकी वाजवली आणि ती हिंदूंच्या गळ्याचा फास बनली. त्यामुळे बांगलादेशमधली तिसरी आघाडी जमेस धरून आपण साडेतीन आघाडींवर युद्ध लढणार आहोत. आणि जसं फ्रान्समध्ये, इंग्लंडमध्ये जिहादी संघटना उतमात करतायत, गाझापट्टीमध्ये, इस्रायलमध्ये अमानुष असे अत्याचार करून ते युद्ध पेटलेलं आहे. आणि आपण बांगलादेशमध्ये पाहतोय की गरीब निर्धन अशा हिंदू दलितांना अत्यंत क्रूर अमानुष अशी वागणूक देऊन, त्यांची घरदारं जाळून, त्यांच्या जनावरांची हत्या करून, त्यांच्या लेकीबाळी पळून नेऊन त्यांना ठार मारण्यात येत आहेत, त्यांना झाडाला लटकून जाळण्यात येत आहे. तेव्हा हीच परिस्थिती उद्या भारतात झाली तर आपण काय करणार आहोत? आता टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल जे सायन्सेस इन्स्टिट्यूट आहे त्यांनी एक अनुमान केलं आहे की मुंबईमध्ये 2052पर्यंत किंवा 2040-50पर्यंत मुस्लिमांची संख्या ही 30% वर जाणार आहे. अशी प्रत्येक शहरांमधील लोकसंख्येचे आकडे वाढत चाललेले आहेत आणि ह्याच्या विरुद्ध बाकीचे जे समाज आहेत त्यांचे आकडे कमी होत चाललेले आहेत. आणि सर्व धर्म समभाव किंवा धर्मनिरपेक्षतेचे गोडवे गाणाऱ्या लोकांना हिंदू संघटित झालेला चालत नाही आहे. मग हिंदू राजपूत असेल, कायस्थ असेल, कुर्मी असेल, बिहारी, दक्षिण भारतीय, ओरिया, गुजराती अशा पद्धतीने ते हिंदूंना वाटण्याचा प्रयत्न करतायत. किंवा आपले जे विविध म्हणजे आपण म्हणतो ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र अशा आपल्या चार वर्णांमध्ये आपला जो हिंदू समाज आहे तर त्याला जाती अंतर्गत विविध प्रांत अंतर्गत विभागणी करायचे प्रयत्न करतायत, जेणेकरून हिंदू विभागलेला राहो आणि धर्मांध किंवा झुंडशाही करणाऱ्या, इतरांना काफिर मानणाऱ्या संघटना बळकट हो. असं हे धोरण आपल्या नरड्याचा फास बनणार आहे येत्या काळात. म्हणून आपल्याला आत्मबोध हवा, आपल्याला शत्रुबोध हवा आणि आपल्याला आपली नजर भविष्याकडे हवी. भूतकाळ बघा, आपण वारंवार या धर्मांध आक्रमणाला तोंड दिलेलं आहे. मग ते गुरु गोविंद सिंग असतील, गुरु नानक देव असतील, आपले छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, आपले महाराणा प्रताप असतील, आपले इतिहासातील अनेक लोकांनी या धर्मांधतेला, या इस्लामी आक्रमकांना तोंड दिलेलं आहे. सोमनाथाच्या मंदिराची झालेली दुर्दशा बघा, आपल्या मंदिरांचा झालेला विध्वंस बघा, त्याच्यावर उभारलेल्या मशिदी बघा. हिंदू कुणाला दुश्मन मानत नाही, परंतु हिंदूंना दुश्मन मानणारे अनेक लोक समाजात आजूबाजूला पाहायला मिळतात. ते लँड जिहाद करतायत, ते अन्नातला म्हणजे फूड जिहाद, खायचं अन्न त्याच्यामध्ये प्रदूषित करणं, ते घाण करणं, ते लव जिहाद करत आहेत, ते लव जिहादसुद्धा करत आहेत. या सगळ्यांना आपण तोंड देत देत जगायचं कसं, वाचायचं कसं? आपल्या आपल्या पुढ्यात हे संकट आज ना उद्या येऊन थांबणार आहे. आज ज्यांना वाटतं की बांगलादेशमध्ये असं घडलं, आपल्याला काय, आपला काय संबंध, पण असं नाही आहे दोस्ता, असं नाही आहे मित्रा, हे आज ना उद्या आपल्या दाराशी येणार आहे. तेव्हा तू काय करणार? तेव्हा तू स्वतःचा जीव, आपल्या घराचा जीव, कुटुंबाचा जीव कसा वाचवणार? बांग्लादेश लांब असला तरी कधीकाळी तो भारताचा भाग होता. भारताचे तुकडे पाडण्यात आले आणि हिंदूंना भारताशिवाय, हिंदुस्थानशिवाय दुसरा कुठलाही देश नाही की दुसऱ्या देशात जाऊन तुम्ही आश्रय घेऊ शकाल. त्यामुळे आपल्या हिंदूंसाठी, आपल्या हिंदुस्थानातील समाजासाठी आपण एक व्हायला हवं. आपण कोणाला दुश्मन मानत नाही, आपण आपल्याला कोणावर अन्याय अत्याचार करायचे नाही, परंतु ज्यांना आपण शत्रू वाटतो, ज्यांना आपण त्यांच्या मार्गातील अडथळा वाटतो, ते आज न उद्या आपल्या दिशेने नंग्या तलवारी घेऊन नाचत आले तर आपण काय करणार? आपण आपला जीव, लेकराबाळांचा जीव, कुटुंबियांचा जीव, आपलं घर दार संसार कसा वाचवणार? बांगलादेशमधले लोक हे सहन करतायत, ते त्या अन्याय अत्याचाराला सामोरे जात आहेत. पाकिस्तानातले सामोरे जात आहेत. भारताच्या विविध प्रांतातील लोक या अत्याचाराला यापूर्वीच सामोरे गेले आहेत. मग ते केरळमधले असतील, मग ते पश्चिम बंगालमधले असतील, मग ते उत्तर प्रदेशमधले असतील, मग ते हरियाणामधले असतील, मग ते आसाममधले असतील. धर्मांध शक्तींनी आपल्याला मूर्तिपूजक म्हणून द्वेष करणाऱ्या लोकांनी, आपल्याला काफिर समजणाऱ्या लोकांनी हा विध्वंस, हा हायदोस सगळीकडे घातलेला आहे. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून आपल्या दिशेने येणारा हा हिंसाचार, द्वेषाचा वणवा, आपला रक्तरंजित करू पाहणारा हा कुविचार आपल्याला तेव्हाही ठेचता आला नाही, स्वातंत्र्याच्या आधीही ठेचता आला नाही. म्हणजे ज्या ज्या काही राजवटी घडल्या असतील, अकबराची घडली, औरंगजेबाची घडली, ज्यांच्या कोणाच्या घडल्या असतील त्या काळातही ठेचता आला नाही. 16व्या शतकात सुद्धा जेवढा आपल्या राजांना शक्य होता तेव्हा तो ठेचला, परंतु हा पुन्हा पुन्हा डोकं वर काढत आहे आणि आपल्याला ह्याच्यापासून सावध राहायला हवं. बांगलादेशने हा धडा घालून दिला आहे, पण आपण त्याच्यापासून काही शिकणार आहोत का, हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे साडेतीन आघाडीवरचं युद्ध आपल्याला लढणं भाग आहे. बांग्लादेश जात्यात आहे आणि संपूर्ण भारत हा सुपात आहे. तेव्हा सुपातून जात्यात जायची वेळ येऊ नये, तेव्हा जागे राहा, अखंड सावध राहा, एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.